खिशातले पैसे डब्यात ठेवण्यापेक्षा बँकेत ठेवले तर ते वाढतात कसे? आणि गरजेला धन बँकेचे ऋण म्हणजे नक्की काय? नमस्कार, मी आहे तुमची मराठी लेक्चरवाली आणि आज आपण शिकणार आहोत गणिताचा असा धडा जो आयुष्यभर कामाला येईल, तो आहे बँक व सरळव्याज. मित्रांनो, बँक म्हणजे काय? तर पैशाची देवाणघेवाण करणारी सरकारमान्य संस्था. पण बँकेत पैसे ठेवण्यासाठी आपल्याला खाते उघडावे लागते. मुख्यत्वे चार प्रकारची खाते असतात. पहिलं खातं आहे चालू खातं, ज्याला आपण करंट अकाउंट असंही म्हणतो. आता हे जे काही खातं आहे हे प्रामुख्याने व्यापाऱ्यांसाठी असते. हे चालू खाते कोणासाठी असते रे? हे चालू खाते असते. या दिवसातून कितीही वेळा पैसे भरता येतात किंवा काढता येतात. म्हणजे जे काही व्यापारी आहेत त्यांना ह्या चालू खात्यामध्ये हे काय करतात ते कितीही वेळा पैसे भरणे किंवा काढणे. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? आणि चालू खात्यावर बँक व्याज देत नाही. तर दुसरं काय आहे रे? चालू खात्यावर बँक व्याज देत नाही. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? आता दुसरं खातं आहे बचत खातं, त्याला आपण सेव्हिंग अकाउंट असंही म्हणतो. आता हे जे काही खातं आहे हे आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांसाठी असते. सर्वसामान्य लोकांसाठी आपण आपली शिल्लक रक्कम यात जमा करतो. म्हणजे जी काही शिल्लक रक्कम ह्यामध्ये आपण जमा करतो. यावर बँक ठराविक दराने काय करते रे? व्याज देते. म्हणजे दुसरं काय आहे, बचत खात्यामध्ये जे काही आपण रक्कम जमा करतो त्यामध्ये बँक आपल्याला काय करते रे? ठराविक दराने व्याज देते. त्यानंतर ना जे काही तिसरं खातं आहे ते आहे आवर्ती ठेव खाते, ज्यालाच आपण काय म्हणतो रे? RD, म्हणजेच काय? रिकरिंग डिपॉझिट. त्याला आपण काय म्हणतो रे? RD. आता ह्यामध्ये दरमहा ठराविक रक्कम जमा करावी लागते. काय सांगितले बघा, दरमहा म्हणजे दर महिन्याला, दरमहा म्हणजे काय रे? दर महिन्याला, दर महिन्याला ठराविक रक्कम जमा करावी लागते. आणि जे काही बचत खाते आहे ह्या बचत खात्यापेक्षा हे जे काही आवर्ती ठेव खाते आहे म्हणजे RDवर आपल्याला जास्त व्याज मिळते.
बचत खात्यापेक्षा जास्त व्याज. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? त्यानंतर जे काही चौथं खातं आहे किंवा जे काही चौथं खातं आहे ते काय आहे रे? मुदत ठेव. काय आहे ते? मुदत ठेव. आता हे जे काही मुदत ठेव आहे, ही मुदत ठेव एका ठराविक रक्कम आपण ठराविक काळासाठी बँकेत ठेवतो, ज्याला आपण फिक्स्ड डिपॉझिट किंवा FD असे म्हणतो. उदाहरणार्थ की 5,000 रुपये मी एका वर्षासाठी बँकेत ठेवलेत, म्हणजेच काय एक वर्ष म्हणजेच काय काही 5,000 आणि एक वर्ष म्हणजेच ठराविक रक्कम आणि ठराविक काळ. लक्षात आलं का? पहिलं काय आहे रे? ठराविक रक्कम आणि ठराविक काळ, त्यालाच आपण ठराविक मुदत असं म्हणू शकतो, ठराविक काळ. त्यानंतर दुसरं, आता ही जी काही मुदत आपण ठेवतो ह्यावर जे काही बँक आहे हे सर्वात जास्त व्याज देते. काय करते रे? सर्वात जास्त व्याज देते. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे काही बँकेची चार महत्त्वाची खाते आपण पाहिली, कोणती? चालू खाते, की ह्या खात्यावर बँक व्याज देत नाही. हे खातं कसं असतं रे? दररोज तुम्ही कितीही वेळा पैसे भरा किंवा ते काढा, म्हणजे जे काही व्यापारी ज्यांचा रोज व्यापार चालतो त्यांना हे चालू खातं असतं. त्यासोबत बचत खाते म्हणजेच काय, सर्वसामान्य लोक जे काही त्यांची उरलेली रक्कम आहे ती बँकेमध्ये टाकतात आणि त्या पैशावर जी काही बँक आहे ती काय करते रे? ठराविक दराने व्याज देते. त्यानंतर जे तिसरं खातं आहे ते काय आहे रे? आवर्ती ठेव खाते, ज्याला आपण RD म्हणतो. दर महिन्याला ठराविक रक्कम तिथे भरावी लागते आणि हे जे काही बचत खाते ह्या बचत खात्यापेक्षा जास्त व्याज ह्या खात्यामध्ये आपल्याला मिळतं. आणि त्यानंतर ना आहे मुदत ठेव, म्हणजेच काय, ठराविक रक्कम ठराविक काळासाठी म्हणजे ठराविक मुदतीमध्ये आपण ते पैसे तिथं ठेवतो आणि ह्या मुदत ठेव म्हणजे जी काही FD आहे ह्याच्यावर बँक सर्वात जास्त काय करतं रे? व्याज देतो. आता पुढे आपल्याला पाहायचे सरळ व्याज. बघा, जेव्हा आपण बँकेकडून कर्ज घेतो किंवा बँकेत पैसे ठेवतो तेव्हा बँक आपल्याला काय करते रे? जास्तीचे पैसे देते किंवा घेते, यालाच काय म्हणायचं आहे? व्याज. म्हणजेच बघा, बँकेकडून जर मी कर्ज घेतलं तर बँक आपल्याकडून काय करते रे? व्याज आकारते. काय करते रे? व्याज आकारते. किंवा मी काय केलं रे, एक रक्कम मी बँकेमध्ये ठेवली तर वर्षाच्या शेवटी म्हणजे जी काही आपली FD आहे, आपले पैसे बँकेने वापरले म्हणून बँक आपल्याला त्या पैशावर काय करते रे? त्या पैशासहित आपल्याला काही रक्कम देते, त्यालाच आपण काय म्हणायचं आहे? व्याज. त्यालाच काय म्हणायचं आहे? व्याज. आता हे जे काही सरळ व्याजमध्ये पहिल्यांदा आपण पाहायचं आहे मुद्दल, ज्यालाच आपण प्रिन्सिपल, म्हणजेच मुद्दल म्हणजेच काय रे? प्रिन्सिपल असंही म्हणू शकतो. लक्षात आलं का? आता मुद्दल म्हणजेच काय, आपण बँकेत ठेवलेली किंवा बँकेकडून घेतलेली रक्कम. काय आहे? बँकेत ठेवलेली किंवा बँकेकडून घेतलेली रक्कम, बँकेत ठेवलेली किंवा बँकेकडून घेतलेली रक्कम ह्यालाच काय म्हणायचं आहे? मुद्दल किंवा पी म्हणजेच प्रिन्सिपल. त्यानंतरनं दुसरा आहे व्याजाचा दर म्हणजेच काय? दर साल दर शेकडा, त्यालाच शॉर्ट फॉर्ममध्ये द सा द शे म्हणजेच 100 रुपयावर एका वर्षाला मिळणारे व्याज. लक्षात आलं का? दर साल दर शेकडा, त्याला आपण काय म्हणणार आहे? द सा दशे. काय म्हणणार आहे? दर साल दर शेकडा. लक्षात आलं का? म्हणजेच काय, जे काही आपण 100 रुपये ठेवलेत ह्या 100 रुपयावर एका वर्षाला मिळणारे व्याज, हा काय असतो? व्याजाचा दर. लक्षात आलं का? त्यानंतर ना आता मुदत, मुदत म्हणजेच काय रे? काळ, म्हणजेच इथं व्याजाचा दर म्हणजेच काय येणार आहे? रेट, त्याला आपण आर असे म्हणतो. काय म्हणतो रे? आर असे म्हणतो. त्यानंतर आता मुदत, मुदत म्हणजे काय रे? किती वर्षासाठी पैसे ठेवले तो काळ. काय म्हणतात रे? किती वर्षासाठी पैसे ठेवले तो काळ म्हणजे नंबर ऑफ इयर्स. लक्षात आलं का? ह्यालाच यन म्हणतात. काय म्हणतात ह्यालाच? यन म्हणजेच काय? नंबर ऑफ इयर्स, किती वर्षासाठी पैसे ठेवले तो काळ. काळ म्हणजेच काय रे? मुदत. लक्षात आलं का? काळ म्हणजेच काय रे? मुदत. आता बघा, हे जे काही आय आहे तो काय आहे रे? इंटरेस्ट. सरळ व्याजाचं सूत्र काय आहे? आय बरोबर पी गुणिले आर गुणिले एन भागिले 100. आत्ता तुम्हाला माहिती आहे पी म्हणजे काय आहे रे? प्रिन्सिपल. प्रिन्सिपल म्हणजेच काय? मुद्दल. बँकेत ठेवलेली किंवा बँकेकडून घेतलेली रक्कम म्हणजेच काय आहे रे? मुद्दल. पहिल्यांदा आपण समजून घेऊया हा जो काही आय आहे, हा आय म्हणजेच काय आहे रे? सरळ व्याज. इंटरेस्ट म्हणजेच काय आहे ते? व्याज. काय आहे रे? इंटरेस्ट म्हणजेच काय आहे ते? व्याज. व्याज काढायचं असल्यास आपल्याला काय लागतं रे? पी म्हणजेच काय रे? मुद्दल, म्हणजेच मुद्दल गुणिले आर म्हणजेच काय रे? रेट. रेट म्हणजेच काय? व्याजाचा दर. दर साल दर शेकडा म्हणजेच काय? 100 रुपयावर एका वर्षाला मिळणारे व्याज. म्हणून इथं काय करायचं आहे? मु दर म्हणजे दरमधला द गुणिले आता मुदत म्हणजेच काय? यन, किती वर्षासाठी पैसे ठेवले तो काळ. आता बघा रे, इथे काय झाला? पुन्हा म आला. इथे पहिल्यांदा आपण मुद्दलचा मू घेतलाय म्हणून इथं आपल्याला काय करायचं आहे? क घ्यायचं आहे. लक्षात आलं का? म्हणजेच सरळ व्याजाचं जे काही सूत्र आहे ते काय आहे रे? मुद्दल गुणिले दर गुणिले काळ. लक्षात आलं का? भागिले 100. काय आहे? भागिले 100. मोदक नाही, मुदक. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? चला आता एक उदाहरण सोडूया म्हणजे तुम्हाला एकदम स्पष्ट होईल. बघा, राहुलने बँकेकडून 5000 रुपये 10% दराने 2 वर्षासाठी घेतले तर त्याला किती सरळ व्याज द्यावे लागेल? पहिल्यांदा आपल्याला काय काय दिले हे लिहूया. बघा रे, बँकेकडून काय घेतले रे? 5000 रुपये. म्हणजेच मुद्दल काय आहे रे? बँकेकडून घेतलेली रक्कम म्हणजेच काय आहे? मुद्दल. चला लिहून घेऊया. मुद्दल किती आहे ती? 5000. काय आहे ती? 5000. त्यानंतर आता तुम्हाला इथे दिसते 10% दराने, म्हणजेच आपल्याला दरसुद्धा दिला आहे. किती आहे रे तो? 10%. काय आहे तो? 10%. आणि इथं तुम्हाला काळही दिला आहे, म्हणजे मुदत किती दिला आहे रे? म्हणजेच इथं मी लिहिते मुदत दिले 2 वर्षे. किती दिले रे? 2 वर्षे. तर आता आपल्याला काय करायचं आहे? सरळ व्याज काढायचं आहे. सरळ व्याजाचं सूत्र काय आहे? तर सरळ व्याजाचं सूत्र आहे व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ छेद 100 छेद 100. 100नच का भागायचं? तर 100नच का भागायचं? कारण दर नेहमी शेकडा असतो. लक्षात आलं का? काय असतो रे? दर नेहमी शेकडा असतो. लक्षात आलं का? आता बघा, ह्यामध्ये मी काय करते, किंमत ठेवते. मुद्दल किती आहे रे? तर मुद्दल आहे 5000. किती आहे रे? 5000. दर किती आहे रे? 10. किती आहे? 10. गुणिले काळ म्हणजेच मुदत किती आहे रे? 2 वर्ष. भागिले काय येणार आहे? 100 भागिले 100. बघा आता मी काय करते रे, ना भाग लावते. बघा ह्या अंशामधील 2 छेदाला 2 शून्याला छेदामधील 2 शून्य गेले. लक्षात आलं का? मी काय केलं, अंशामधील असणारे 2 शून्य आणि छेदामध्ये असणारे 2 शून्य एकमेकांना गेले. आता इथे काय उरलं फक्त सांगा मला, तर इथे उरलं 50 गुणिले 10 गुणिले 2. लक्षात आलं का? आता बघा रे, 10 गुणिले 2, 10 गुणिले 2 20. काय आलं रे? 20. आणि 5 दुने काय येणार आहे? म्हणजेच बघा 50 गुणिले 10, 10 दुने 20, म्हणजेच काय येणार आहे? 5 दुने 10. काय येणार आहे? 5 दुने 10. आणि हे वरचे 2 शून्य, म्हणजेच काय येणार आहे? जे काही व्याज आहे ते किती आहे रे? 1000. काय येणार आहे ते? 1000. म्हणजेच राहुलला जर त्याने बँकेकडून 5000 रुपये घेतले असतील 2 वर्षासाठी, तर 2 वर्षानंतर त्याला 5000वर 1000 रुपये एवढे व्याज द्यावे लागेल. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? तर मित्रांनो, बँकिंग म्हणजे केवळ आकडेमोड नाही, तर आपल्या कष्टाच्या पैशाचे नियोजन आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. गणित सोप्या भाषेत शिकण्यासाठी पाहत रहा मराठी लेक्चरवाली. पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत सराव करत रहा.